मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमान कोणते ते ओळखा. मुख, कमळ, सुंदर यापैकी नाही. बघा, उपमान आणि उपमेय म्हणजे काय हे आधी आपण समजून घेऊ. उपमान कशाला म्हणायचं? जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची तुलना करतो ती कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीसोबत, व्यक्तीसोबत, वस्तूसोबत करतो. मग ज्याच्यासोबत आपल्याला तुलना करायची असते, ज्याच्यासोबत, ज्याच्याशी आपल्याला तुलना करायची असते ती व्यक्ती, वस्तू, गोष्ट म्हणजे उपमान. आणि ज्याची तुलना करायची, ज्या व्यक्तीची, वस्तूची, गोष्टीची तुलना करायची ती वस्तू, व्यक्ती, गोष्ट म्हणजे काय? उपमेय. मग आता या उदाहरणामध्ये लक्षात घ्या, मुख कमळासारखे सुंदर आहे म्हणजे इथे मुखाची तुलना केलेली आहे कोणासोबत? कमळासोबत. मुखाची कमळासोबत तुलना केलेली आहे. मग ज्याची तुलना करतात ते उपमेय, ते उपमेय. आणि ज्याच्या सोबत तुलना करतात ते उपमान, ते उपमान. आणि मग या वाक्यातील उपमान अर्थातच कमळ आहे. काय आहे? कमळ आहे. लक्षात घ्या, जर वाक्यामध्ये उपमान आणि उपमेय असतील आणि त्यांची तुलना केलेली असेल अर्थातच, तर लक्षात ठेवा की उपमान जे आहे ते श्रेष्ठ असते आणि त्याला सारखे, प्रमाणे, सम, ठीक आहे, अशा प्रकारचे साम्यसूचक शब्द जोडलेले असतात, हे लक्षात ठेवायचं. मग साम्यसूचक शब्द जोडून आलेला जो जे नाम आहे ते काय असते? उपमान असते. आणि दुसरं उपमेय असते. किंवा सिंपल, ज्याची तुलना करतात ते उपमेय, ज्याच्या सोबत करतात ते उपमान. मग इथे मुखाची तुलना कमळासोबत केलेली आहे आणि म्हणून मुख हे उपमेय आहे आणि कमळ हे उपमान आहे आणि म्हणून आपलं उत्तर काय आहे? कमळ. Okay, yes.